नमस्कार, आपल्या सर्वांचे Adhyatm Varta यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. संकट येणे म्हणजे आपले या जन्मीचे पूर्वजन्मीचे काही भोग असतात, ते सहजासहजी आपल्याला सोडत नाहीत. यातून आपल्याला फक्त आणि फक्त आपले गुरुच सोडवू शकतात. श्री दत्तप्रभू हे भोग व मोक्षाचे दाते आहेत. त्यांच्या कोणत्याही अवताराची तुम्ही आराधना करू शकता. तुमच्या आयुष्यात खूप संकटे असतील, मग ती संकटे कोणतीही असू शकतात. कोणाला आर्थिक अडचणी असतात, खूप कर्ज झालेलं असेल, नवरा बायकोंचं पटत नसेल, घरात सतत भांडणे होत असतील, कुणाचा नवरा व्यसनी असतो, कुणाला खूप प्रयत्न करूनही नोकरी मिळत नाही, लग्न जमत नाही, अशा असंख्य समस्या आपल्या आयुष्यात असतात. या समस्या कायमच्या दूर होण्यासाठी आज मी तुम्हाला श्री दत्तप्रभूंनी श्रीपाद श्री वल्लभ अवतार घेतल्यानंतर एक प्रभावी सेवा सांगितली आहे. ही सेवा तुम्हाला 3 दिवस करायची आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या देवघरात एक नारळ पानाचा विडा ठेवून श्रीपाद श्री वल्लभ स्वामींना प्रार्थना करायची आहे. त्यांना सांगा, हे स्वामी, माझ्या या या समस्या आहेत, मी तुमची आजपासून 3 दिवस सेवा करणार आहे, तुम्ही माझ्या समस्या सोडवा. मी तुम्हाला श्रीपाद श्री वल्लभ स्वामींनी सांगितलेला नामस्मरणाचा महिमा सांगेन. हा महिमा ऐकून तुमच्या लक्षात येईल तुम्हाला नेमकी काय सेवा करायची आहे. एक वृद्ध ब्राह्मण पोटदुखीच्या त्रासाने कुरुगड्डीत श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास आला. त्याच्या वेदना एवढ्या असह्य होत्या की त्याला त्या वेदना सहन करण्यापेक्षा आत्महत्या केलेली बरे असे वाटू लागले. त्या ब्राह्मणाने श्रीपादांचे दर्शन घेऊन आपली व्यथा दूर करण्याची अत्यंत कारुण्यपूर्ण वाणीने प्रार्थना केली. तेव्हा श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे विप्रा, तू पूर्वजन्मी अनेक लोकांना आपल्या कठीण वाणीने दुखवलेस, अनेकांना आपल्या हृदयभेदी कठोर शब्दांनी घायाळ केलेस. त्या कर्माचे फलस्वरूप तुला या जन्मी ही पोटदुखीची व्याधी जडली आहे. मानवास या कलियुगात वाकदोषापासून मुक्त होण्याचा नामस्मरण हा एकच मार्ग आहे. भगवंताच्या नामस्मरणाने वायुमंडळ शुद्ध होते. मी कुरुगड्डी येथे नामस्मरण महायज्ञाची सुरुवात करणार आहे. त्या नामाबरोबर श्रीकार ही जोडणार आहे. यामुळे चिरस्थायीपणे परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी अशा चारही वाणी नियंत्रित होतील. जे भक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा आणि श्री दत्त दिगंबरा असे मनस्फूर्तीने नामस्मरण करतील त्यांना मी अत्यंत सुलभपणे प्राप्त होऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करीन. त्या व्याधिग्रस्त ब्राह्मणाला श्रीपाद प्रभूंनी 3 दिवस 3 रात्री कुरुगड्डी येथे राहून दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा जप करण्यास सांगितले. या आदेशाप्रमाणे तो वृद्ध ब्राह्मण 3 दिवस व 3 रात्री कुरुगड्डीस राहिला.
व अत्यंत श्रद्धाभावाने त्याने जप केला. त्या ब्राह्मणाची पोटदुखी कमी झाली. श्रीपाद म्हणाले, वायुमंडलास आज पूर्वीसारखेच वाग्जल भरून आहे. आपण उच्चारलेले प्रत्येक वाक्य प्रकृतीतील सत्व, रज, तम या तिन्ही गुणांनी किंवा एक अथवा दोन गुणांनी परिपूर्ण असते. या त्रिगुणात्मक सृष्टीचा पंचमहाभूतांवर वाईट प्रभाव पडतो. ही पंचभूते दूषित झाली की संपूर्ण अंतराळ शुद्ध होते. यामुळे मानवाकडून पापकर्म घडून तो दरिद्री होतो. या दारिद्र्यामुळे त्याच्याकडून पुन्हा पापकर्म घडते. या पापामुळे मन दूषित होऊन दान, धर्म, लोकसेवा अशी सत्कर्मे त्याच्याकडून न घडल्यामुळे पुन्हा दारिद्र्य येते. हे दुष्टचक्र असेच चालू राहते. मानवास दारिद्र्यापासून मुक्तता अथवा पापकर्मापासून विमुक्ती हवी असल्यास त्याचे काया, वाचा, मन शुद्ध असावयास हवे. याला त्रिकरण शुद्धी असे म्हणतात. आपल्या मनात जे असेल तेच वाणीतून बाहेर पडावे. मनात दुष्ट भाव आणि वाणीने अगदी मधुर बोलणे असा दुपटीपणा नसावा. आपल्या वाणीप्रमाणेच आचरणसुद्धा अगदी पवित्र असावे. त्रिकरण शुद्धी पावलेला मानव महान पदाला जाऊन पोचतो. मनात एक असणे, वाणीतून दुसरेच उच्चारण करणे आणि या दोहोपेक्षा वेगळेच आचरण करणे अशा व्यक्तीस दुरात्मा असे म्हणतात. या कलियुगात जीवन सागर तरून जाण्यास ईश्वराने अनेक मार्ग सांगितले आहेत. यात नामस्मरण हे अत्यंत सुलभप्राय साधन आहे. नामस्मरण करणाऱ्या साधकाची वाणी मधुर असते. नामस्मरण न करणाऱ्याचे मनसुद्धा अशुद्ध असते. नामस्मरणाच्या योगाने पवित्र कर्म करण्याची प्रेरणा मिळते. आता तुमच्या लक्षात आलेच असेल तुम्हाला नेमकी काय सेवा करायची आहे. 3 दिवस तुम्हाला मनापासून पूर्ण श्रद्धेने दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. या 3 दिवसात अजिबात मांसाहार करू नका. 3 दिवस सात्विक अन्न जेवा आणि 3 दिवस ब्रह्मचर्याचं पालन करा. तुमच्या कितीही कठीण समस्या असल्या तरी या 3 दिवसाच्या सेवेमुळे नक्की सुटतील. तुमच्या आयुष्यात खूप समस्या असतील आणि मार्ग सुचतच नसेल तर ही प्रभावी सेवा करा. तुमच्या आयुष्यातील सगळ्या समस्या दत्त महाराज नक्की सोडवतील. असेच अध्यात्मावरचे व्हिडिओ बघण्यासाठी Adhyatm Varta यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.